घारे डोळे, वर्ण गोरा, देखणे रूप लाभलेली सागरिका घाटगेविषयीचा आजचा व्हिडिओ. Chak De India हा तिचा पहिला वहिला सिनेमा. याच सिनेमामुळे सागरिकाला खरी ओळख मिळाली. सागरिका मूळची कोल्हापूरची. कोल्हापूरमध्ये आठ जानेवारी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये राजघराण्यात सागरिकाचा जन्म झाला. विशेष म्हणजे सागरिका शाहू महाराजांच्या घराण्यातील, तर सागरिकाची आजी सीताराजे घाटगे या इंदोरचे राजे तुकोजीराव होळकर यांची मुलगी. सागरिकाचं बालपण हे कोल्हापूरमध्येच गेलं, तर शिक्षण तिने अजमेर येथून केलं. घरातील वातावरणामुळे सागरिका अभिनयाकडे वळली. सागरिकाचे वडील विजयेंद्र घाटगे हे हिंदी, मराठी चित्रपटसृष्टीतील नावाजलेले अभिनेते. त्यामुळे लहानपणापासूनच तिला अभिनयात रस होता. देखणं रूप लाभलेली सागरिका दिसायला खूपच सुंदर असल्याने शाळेत असल्यापासूनच सागरिकाला मॉडेलिंग आणि सिनेमाच्या ऑफर मिळत होत्या. सागरिका अभ्यासात हुशार, शिवाय खेळातही अव्वल. सागरिका उत्तम हॉकीपटू असून तिने राष्ट्रीय स्तरावर हा खेळ खेळलाय. आजतागायत तिला अनेक बक्षिसं देखील मिळाले. सागरिकाच्या अभिनयाविषयी बोलायचं झाल्यास सागरिका पहिल्यांदा Chak De India या सिनेमात दिसली. या सिनेमात तिने उत्कृष्ट हॉकीपटूची भूमिका साकारली होती. या चित्रपटानंतर तिने अनेक कामे केली. याशिवाय सतीश राजवाडे यांच्या प्रेमाची गोष्ट या मराठी सिनेमातही सागरिका झळकली. याशिवाय खतरो के खिलाडी या रियालिटी शोमध्ये अंतिम फेरीपर्यंत तिने मजल मारली होती. केवळ मराठी, हिंदीच नव्हे तर सागरिका पंजाबी सिनेमांमध्ये देखील काम करते. उत्तम अभिनेत्री असणाऱ्या सागरिकाची लव्ह स्टोरी सुद्धा हटकेच आहे. सागरिकाचा नवरा हा इंडियन क्रिकेटर Zaheer Khan. त्यांचं रिलेशन सिक्रेटली ठेवत साखरपुड्याचे फोटो शेअर करत सागरिका आणि झहीरने सर्वांना सुखद धक्का दिला होता. पण त्यांचं सूत जुळलं कसं तेही सांगते. सागरिका आणि Zaheer Khan पहिल्यांदा भेटले ते एका पार्टीत आणि तेव्हा पाहता क्षणी झहीरला सागरिका आवडली. ओळख झाल्यानंतर काही दिवसातच ते एकमेकांना डेट करू लागले. पण आपल्या लग्नात अडचणी येणार हे दोघांनाही ठाऊक होतं, कारण सागरिका हिंदू तर Zaheer Khan हा मुस्लिम आहे. झहीरने सागरिकाचा Chak De India चित्रपट दाखवत घरच्यांना लग्नासाठी मनवलं, तर झहीरचं अवाक करणारं मराठी ऐकून सागरिकाच्या घरच्यांनी त्यांच्या लग्नाला होकार दिला आणि अखेर दोन हजार सतरा साली ते लग्नबंधनात अडकले. उत्तम अभिनेत्रीशिवाय सागरिका एक बिझनेस वुमन सुद्धा आहे. सागरिकाचा अकुती नावाचा फॅशन ब्रँड आहे. अकुतीमध्ये पारंपरिक साड्यांना वेस्टर्न टच दिला जातो आणि हा ब्रँड बराच प्रचलित आहे. दरम्यान आता सागरिका पुन्हा एकदा बॉलिवूडमध्ये कमबॅक करण्यासाठी सज्ज झाली आहे. दोन हजार वीसमध्ये आलेला फुटपायरीनंतर आता तिचा नवा कोरा सिनेमा ललाट सर्वांच्याच भेटीला येणार आहे. तुम्हाला सागरिका आणि Zaheer खानची ही हटके जोडी कशी वाटते हे नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini सबस्क्राईब करायला विसरू नका.